नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आर्यन्स ग्रुपच्या स्वरंग पाडवा पहाटमध्ये पुणेकर मंत्रमुग्ध. अजित पवारांच्या वक्तव्याविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. यवतमाळमध्ये अनुकंपा तत्वावर नोकर भरतीबाबत मुख्याधिकाऱ्यांवर कारवाई होणार. आणि पाडव्याच्या मुहूर्तावर आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजच्या नवीन व्हेंचर्सची घोषणा. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. सुरेल आवाजातील एकापेक्षा एक सरस गीते, कर्णमधुर संगीत, टाळ्या, शिट्ट्या, वन्स मोरची फरमाईश आणि रसिकांची उत्स्फूर्त दाद अशा संगीतमय वातावरणात आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजद्वारा संचलित स्वरंग मराठी वाहिनीच्या वतीने आयोजित केलेला स्वरंग पाडवा पहाट दोन हजार पंचवीस हा विशेष कार्यक्रम चांगलाच रंगला. सुप्रसिद्ध गायिका अभिनेत्री प्रियंका बर्वे यांनी विविध प्रकारची बहारदार गीते सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे अध्यक्ष मुकुंदराव जगताप व सौ सुनंदाताई जगताप यांच्या हस्ते गुढीपूजन करून या मैफिलीस प्रारंभ झाला. यावेळी आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे अध्यक्ष मुकुंदराव जगताप व व्यवस्थापकीय संचालिका स्मिता शितोळे जगताप यांच्या हस्ते कलाकारांचा सत्कार करण्यात आला. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये झालेल्या या कार्यक्रमास रसिकांनी तोबा गर्दी केली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देता येणार नसल्याची केलेली वल्गना तसेच शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. संघटनेच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर गुढीपाडव्याच्या दिवशी काळी गुढी उभारून सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. यवतमाळ नगर परिषदेच्या अनुकंप तत्वावर पदभरती करताना कोणत्या प्रकारच्या दक्षता व सूचना हाताळाव्या याबाबत स्पष्ट आदेश दिले असताना सुद्धा तत्कालीन मुख्याधिकारी नियम व कायदे धाब्यावर बसवून अनुकंपा तत्वावर कशा प्रकारे नोकऱ्या दिल्या असा सवाल उपस्थित केला जात आहे. याबाबत मूळ अनुकंपाधारकांनी तक्रार केली आहे, मात्र याची दखल विद्यमान मुख्याधिकारी हे घेत नसल्याचं समोर येते. याबाबत मनोज गेडाम यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले.
यवतमाळ नगर परिषदमध्ये भ्रष्टाचाराचा अड्डा बनला आहे. या नगर परिषदमध्ये बेकायदेशीर अनुकंपामध्ये भरती करण्यात आले. सतत आमच्या गुरुदेव युवा संघाचा पाठपुरावा सुरू आहे, परंतु जे खरे वंचित आहे ते अनुकंपापासून वंचित आहे. आणि जे बोगस भरती आहे, जे त्यांचे वडील जकातवर असून ते जकातवाल्यांना अनुकंपात घेण्याचे शासन निर्णय नाही, सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांचे आदेश आहे. परंतु नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांनी हे जाणीवपूर्वक यांना पाठीशी घातला आहे, हे आमचे आरोप आहे. यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मुख्य सचिव यांना आम्ही भेट दिली आहे आणि या सर्व भ्रष्टाचाराचे पुरावे याच्यात आहे.
गुढीपाडव्याचे औचित्य साधून आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजच्या दोन नवीन व्हेंचर्सची घोषणा कंपनीचे सीईओ श्री मनोहर जगताप यांनी केली आहे. सलग तिसऱ्या वर्षी आयोजित केलेल्या स्वरंग पाडवा पहाट दोन हजार पंचवीस कार्यक्रमात त्यांनी ही घोषणा केली आहे. आर्यन्सचे महिलांसाठी विविध श्रेणीतील कपडे तयार करणाऱ्या आदवी या डिझायनर ब्रँडची सुरुवात केली आहे. तसेच डाईन ऑन टाइम म्हणजेच डॉट मिल्स आणि जस्ट हिट या खाद्यपदार्थ निर्मिती आणि विक्री क्षेत्रात सुद्धा आर्यन्सनं पदार्पण केले. गुगलच्या धर्तीवर लुकअप हे भारतीय सर्च इंजिनही कंपनीने सुरू केले. चित्रपट व नाट्य क्षेत्रातील उत्कृष्ट कलाकृतींना दिल्या जाणाऱ्या आर्यन्स सन्मान पुरस्कारासाठी आजपासून प्रवेशिका मागवण्यात येत असल्याचं त्यांनी जाहीर केले. त्यानंतर आर्यन्स मीडिया हाऊसमध्ये ह्युमोनाइड रोबोटच्या लोगोचंही अनावरण आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे अध्यक्ष श्री मुकुंद जगताप आणि व्यवस्थापकीय संचालिका सौ स्मिता शितोळे जगताप यांच्या हस्ते पार पडलं. आर्यन्सतर्फे अठरा शाळांमध्ये रोबोटिक्स संदर्भात माहिती आणि प्रयोगाचे वर्ग सुरू असल्याची माहिती श्री मनोहर जगताप यांनी दिली आहे. हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी आज बीड शहरातून स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या अनुयायांनी आज बीड शहरात भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. शोभायात्रेत विविध जाती, धर्मपंथातील सर्व नागरिकांनी आपल्या वेशभूषेतून आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवले. त्याचबरोबर विविध देखावे देखील या शोभायात्रेत आकर्षणाचा भाग ठरले. यामध्ये चिमुकल्यांनी छत्रपती शिवाजी महाराज तसेच विविध संत महंतांच्या वेशभूषा धारण केल्या होत्या. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊयात. तोपर्यंत पाहत राहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मराठी नववर्ष अर्थात चैत्र महिन्याची सुरुवात ही गुढीपाडव्यानं होत असते. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. मराठी नववर्षारंभ आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने भाविकांनी देवीचे दर्शन घेतले. दरवर्षीप्रमाणे देवीची काकडा आरती झाल्यानंतर सूर्योदयावेळी मंदिराच्या आवारात गुढी उभारण्यात आली. तर देवीच्या दर्शनानं येणारे नववर्ष सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो अशी प्रार्थना अनेक भाविकांनी केली आहे. हजारो भाविकांना वेळेवर दर्शन मिळावं यासाठी मंदिर प्रशासनानं योग्य ती व्यवस्थाही केली होती. गोंदिया शहरातील विविध महिला संघटनांनी एकत्र येत सिव्हिल लाईन भागातील प्रसिद्ध हनुमान मंदिरासमोर सामूहिकरित्या गुढी उभारत मराठी नववर्ष साजरं केले. गेल्या पाच वर्षांपासून गोंदिया शहरातील आधार महिला शक्ती संघटना, संस्कार भारती, लायसन्स क्लब, सामूहिक तुळशी विवाह समिती यांच्या वतीने प्रसिद्ध हनुमान मंदिरासमोर एकत्र येत महिला सामूहिकरित्या गुढी उभारण्याचा कार्यक्रम केला जातो. यासोबतच शालेय विद्यार्थिनींनी आपल्यातील कलागुण सादर करीत भक्तिमय नृत्य सादर केले. तर महिलांनी आयोजित केलेल्या सामूहिक गुढीपाडवा उत्सवात शिवलाईन भागातील पुरुष मंडळींना देखील सहकार्य केले.
मागच्या पाच वर्षापासून हा गुढीपाडवा साजरा होत आहे आणि मराठी नववर्ष या माध्यमातून हा गुढीपाडवा आपण सर्व साजरा करत आहोत. आणि या गुढीपाडव्याचं विशेष महत्त्व असं आहे की सकाळपासून इथे सहा वाजतापासून जी तयारी सुरू होते महिलांच्या माध्यमातून, तर इथे बारा वाजेपर्यंत महिला उपस्थित राहतात, नृत्य करतात, बालकांचे नृत्य होते आणि मराठी सणाच्या माध्यमातून इथे एक मोठी शोभायात्रासुद्धा जाते.
किती संघटनांचा समावेश आहे या ठिकाणी?
याच्यात आधार महिला शक्ती संघटन, संस्कार भारती, तुळशी विवाह, लायन्स क्लब या सर्व संघटना सोबत आहेत.
भंडाऱ्याच्या अत्यंत वर्दळीचा रस्ता असलेल्या एस टी स्टँड जवळील शासकीय रुग्णालय रोडवर असलेल्या फळ दुकानाला आज सकाळी दहा वाजता आग लागली. यात संपूर्ण दुकान आणि त्यातील फळं व इतर साहित्य जळून खाक झालंय. यात दुकानदाराचा मोठा आर्थिक नुकसान झालंय. शासकीय रुग्णालय रोडवर असलेल्या एस टी बस स्टँडच्या मोकळ्या जागेतील परिसरात दुकानदार मोठ्या प्रमाणावर कचरा टाकतात. त्यातच आज कचऱ्याला कोणीतरी आग लावली असतानाच शेजारील असलेल्या फळाच्या दुकानालाही आग लागली असावी असा अंदाज आता व्यक्त केला जातोय. बातमीपत्रात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोलूक महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. लोकपुढाकारातून मनोरुग्णांचे पुनर्वसन करणाऱ्या नंददीप फाउंडेशनला पाण्याची सबमर्सिबल मोटार दान करण्यात आली. त्यामुळे बोथबोडन फाट्यावर होणाऱ्या प्रस्तावित मनोरुग्ण निवारा केंद्राचा पाणी प्रश्न कायमचाच मिटलाय. चिद्दरवार कुटुंबियांच्या या दातृत्वामुळे भर उन्हाळ्यात पाणी टंचाईवर मात झालीय. बोथबोडन फाट्यानजीक असलेल्या जागी सातशेहून अधिक बेघर मनोरुग्णांची सोय होईल असे प्रशस्त निवारा केंद्र उभारले जात आहे. या केंद्राच्या निर्माण कार्यास समाज बांधव पुढे येत असून प्रत्येक जण आपापल्या परीनं या सेवा कार्यात स्वतःचा सहभाग नोंदवत आहे.
बीडच्या अर्धा मसला गावातील मशिदीत आज पहाटेच्या सुमारास स्फोट झालाय. मशिदीत झालेल्या या स्फोटाच्या घटनेचे गांभीर्य ओळखत विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. तर पोलीस अधीक्षक नवनीत कावत सकाळपासून घटनास्थळी ठाण मांडून आहेत. तलवाडा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बॉम्ब शोध पथक व फॉरेन्सिकचे पथकही घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी नमुने जमा केले आहेत. मशिदीतील स्फोट प्रकरणी गावातील दोन संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय.
थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीने कुठली कारवाई?
डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो, पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली, आरोपीला पकडले. तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे. सगळ्या लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा. एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची, आपले राज्याची शांततामध्ये भंग भंग असला पाहिजे. आपण सगळे लोक आपला जे दोन फेस्टिवल आहे आजच्या उद्याचा आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे असं माझ्या जनता जनताला आव्हान आहे.
धन्यवाद.
लक्षात आली होती सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावच्या सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता, तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ॲडिशनल एस पी एस पी आमची बी डी डी एस team, आमची R C P Q R T सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मीटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळ्या लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीस तर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही.
कर्जमाफीसाठी जालन्यातील शेतकरी आक्रमक झाले असून जालन्याच्या जाफराबाद तहसील कार्यालयासमोर काळी गुढी उभारून शेतकऱ्यांनी निदर्शने केली आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्यापपर्यंत राज्य सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाहीये. शिवाय काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या आशेवर बसू नका असं म्हणत सध्या कर्जमाफीसारखी परिस्थिती नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात शेतकरी वर्ग आक्रमक झालाय. यावेळी अजित पवारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तहसील कार्यालय परिसरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
महायुतीच्या नेत्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की शंभर दिवसामध्ये तुमचा सातबारा कोरा करतो, पण आज चार महिने उलटले तरी कालच अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करता येणार नाही अशा पद्धतीची या ठिकाणी वल्गना केलेली आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेत या गोष्टीचा आम्ही निषेध म्हणून काळी गुढी उभा करून आज शेतकऱ्यांच्या या कर्जमाफी कर्जमाफीसाठी आम्ही या ठिकाणी हा निर्धार केलेला आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा news uncut.